मित्रांनो, जय शिवराय.
हम्म, असं.
आणि आपण अ, अशा एका व्यक्तीशी आज अ, चर्चा करणार आहे, अशा व्यक्तीला भेटणार आहे की एक बैलगाडा क्षेत्रातलं मोठं नाव, बैलगाडा क्षेत्रात ज्या व्यक्तीला दिलदार मनाचा राजा म्हणून संबोधतात असे विनायक शेठ आपल्यासोबत आहे आणि शेठसोबत बोलणार आहे. आणि अ, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती तरी शेठची मुलाखत पहिल्यांदा होती आणि त्याला कारणही तसं वेगळं आहे. तर अ, शेठला भेटूया, बोलूया. अ, दादा, प्रथमतः जय शिवराय आणि अ, स्वागत तुमचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तुम्ही आले तर अ, आणि चॅनलवरती पण पहिलं पहिली मुलाखत आहे.
हो.
कसं काय आज म्हणजे कसं येणं केलं इकडं आज?
अ, खरं तर असं खूप दिवस झालं आमचे मित्र अ, म्हणजे अ, लखन बैलाचे मालक त्यांच्या गोट्यावरती आमचं यायचं बऱ्याच दिवसापासून चाललेलं, पण काय योगायोग येत नव्हता.
हम्म, हम्म. लखन. बर. हम्म, हम्म.
आणि आज असा काही कामानिमित्त योगायोग आला आणि आम्ही भावना भेटायला आलो इकडे आणि लखन बैलाच्या गोट्यावरती आलो खास करून म्हणा.
बर. हां हां. आज पहिल्यांदा आले तुम्ही?
अ, हो, मी खूप औरंगाबादला बोलचाल तर म्हणजे तिकडे संभाजीनगरला अ, खूप दिवसानंतर झालो असं.
हां हां. अच्छा, लखनच्या गोठ्यावर पहिल्यांदा आले.
हां हां, लखनच्या गोट्यावर पहिल्यांदा आलो, भावना भेटलो. भावांची आणि माझी पण बरेच झाले भेट नव्हती, भावना पण भेटलो त्या निमित्ताने.
हम्म. बर. काय सांगाल बरं आता तुम्ही अ, पश्चिम महाराष्ट्रातून इकडं आले आणि इतका दूर प्रवास करून आले, आज पहिल्यांदा एका हिंदकेसरी म्हणजे मराठवाड्यातल्या हिंदकेसरी बैलाच्या गोठ्यावरती आले आणि विशेष करून लखन.
हो. हो.
आता लखन म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रात इकडच्या भागापेक्षा त्या भागात जास्त प्रसिद्धी त्याला.
हो. अ, खरंच हा जो बैल आहे ना, हा बैल म्हणजे सातारी छकडीमध्ये, म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यातला बैल सातारी छकडीमध्ये येऊन सातारा जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या त्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये येऊन बैल अ, एक गेले दोन तीन वर्ष झालं अ, एक नंबरातच पळतोय.
हम्म, हम्म. बर.
आणि अ, आज खरंच असं माझ्याकडे टाईम होतं आणि मी बोललो की चला भावना पण भेटू आणि बैलाचा गोठा पण बघून येऊ.
हम्म.
खूप दिवस झालं आमच्या मित्र सनी देशमुख आणि आमची चर्चा व्हायची की जाऊ आपण एक दिवस जाऊ, आणि आज यायचा योग जमला.
हम्म, हम्म. एक मित्रांनो आवर्जून सांगायला म्हणजे सांगायला वाट सांगायची गरजही नाही, आज सबंध महाराष्ट्राला माहिती आहे की दादांचं अं, म्हणजे लाभ कुठं कुठं होतो बैलगाडा क्षेत्रात आणि सगळ्यात जास्त म्हटलं तर बकासुर प्रेमी, जास्त प्रेम करणारे बकासूरवर दादा. तर काय सांगाल दादा, आज लखन आणि बकासूर पण गाडी ज्यावेळेस पळाली त्यावेळेस हिंदकेसरी राहिलेली, काय सांगाल जोडीविषयी?
हो. हो हो कसं आहे, जे आत्ता जे महाराष्ट्रात जे टॉपची काय जे नंदी पळतात त्यामध्ये ज्याला देव म्हणून समजलं जातं आणि जे माझा आवडीचा बैल आहे, जे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की विनय देशमुखचा आवडता बैल म्हटलं तर बकासुर.
हम्म. बरोबर.
आणि तो बैल आणि लखन ज्यावेळेला गाडी पळली आणि त्या गाडीने नंबर केला आणि तेव्हापासूनच खरं लखन कोणाला म्हणजे आ, सातारी छकडीमध्ये लोकांना बऱ्यापैकी म्हणजे अगोदर माहीत असेल किंवा नसेल, पण तेव्हापासून खरं बैल उजेडात आला आणि बैलाचं नाव आणि तिथून पुढं बैल कायमच नम्रात आहे.
हम्म. उजेडात आला. हम्म,
खरं तर मनो मनोहर भावाच्याबद्दल बोलताना
हम्म.
आम्ही खूप पहिल्यांदा एक दुसरी भेट असेल का इथं आमची, पण एवढा आमच्यासाठी एवढा वेळ काढला, एवढा वेळ थांबले. म्हणजे जे लोक सांगतात ना की म्हणजे त्यांच्याबद्दल की माणूस असा मन मिळावा आहे, खरंच आज मला पहिल्यांदा भेटल्यानंतर खरोखर वाटलं की खरंच मन मिळावं आहे ते.
आज
आणि भाऊ त्याबद्दल thank you बरं का.
कसं वाटतं बरं वातावरण कसं वाटतं आता? तुम्ही किती दिवसानंतर आले या भागात?
खरं तर ब- खूप दिवसानंतर आलो सन्यांना, तर बऱ्याच दिवसानंतर आलो इकडे.
हम्म.
का असं काय, पण आज आलो म्हणजे ना आज आवर्जून आलो, वेळ काढून आलो की जाऊ भेटू जरा भावना पण, मी लखन पण म्हणलं भेटू, लखनच्या गोठ्या पण जाऊ.
हां हां. गोठा कसा वाटतो बरं? काही अं, दादा तिकडचा इकडचा काही बदलाव वाटतो का अं, ठेवण त्यांची?
हो ना- नाही अगदी म्हणजे त्यांचा पूर्ण गोठा बघितला मी, गायी बघितल्या, देशी, खास करून देशी गाय बघितल्या.
हम्म.
ज्या प्रकारे म्हणजे आमचा सलगर जो आमच्या इकडचा भाग आहे सलगर म्हणून, आणि सलगरच्या ज्या गायी ज्या पद्धतीच्या आहेत ना अशा आखीव रेखीव ना देशी गायी भाऊंच्या गोठ्यात बघितल्या.
हम्म, हम्म.
मला त्या देश खास करून एवढा गोठा बघताना बाकीच्या गिर गाय वगैरे आहेतच, पण खास करून त्या देशी गाय बघताना मला एकदम असं मन भारावून गेलं की म्हणजे एकदम, आणि त्यांची सांभाळणी किंवा त्यांची स्वच्छता म्हणा थोडक्यात खूप चांगली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि लखनचं तर काय माझ्या पाठीमागच आहे, बघता तुम्ही बघतायच काय कसं असतंय बैल सांभाळताना.
हम्म, हम्म. बरोबर. रुबाबदारी.
अरे बाप.
<laughs> तुम्ही त्याचा आवर्जून एक उल्लेख केला, अं, घाटावर पळणारा अं, ओम्या.
<laughs> हम्म हम्म हां, बैलगाडी क्षेत्रात चार बैलामध्ये ओम्या म्हणून बैल पळतोस, रामनाथ शेठ वारंगे म्हणून आमचे मित्र आहेत बरं का तुम्हाला, आणि खास मित्र आहेत ते रामनाथ शेठ वारंगे, त्यांची आणि आमचा चार बैलात एक वेळा तो ओम्या आणि सुलतान आम्ही पळवलेला.
हम्म. बर. हम्म, हम्म.
सेम आज ह्या बैलाला जेव्हा असं आम्ही अड्ड्यात बघताना बरीच बैल असतात, त्यामुळं कधी लय असं साम्य दिसत नाही, पण मी आज ज्यावेळा बैल निरखून बघितला लखन, त्यावेळेला मला तो घाटातला वारंगी शेठचा ओम्या आणि लखन असा सेम टू सेम बैल वाटतो.
हम्म.
जे बैलाची जात आणि बैलाच बैल जो लागतो माप ते सेम माप आहे असं मला असं वाटतंय.
हम्म, हम्म. आता मी बघितलं दादा, जवळपास तुम्ही दोन तासापासून गोठ्यावर आहे आणि इथं आल्यावर कमीत कमी अं, दहा वेळेस लखनची चर्चा, म्हणजे लखनचं नाव तुम्ही अं, तोंडावर काढलं आणि एक वेगळी प्रशंसा केली लखनची.
हो हो.
तर अं, काय होतं म्हणजे आज दिसून येतं बैलांवरती जे निस्वार्थ प्रेम आहे तुमचं.
अ, नाही ऐका ना, तुम्हाला सांगतो त्याचं कारण पण तसंच आहे की आज जो कडेचा बैल असतो ना, म्हणजे पब्लिकला पळणारा ठाम बैल, आज बैलगाडी क्षेत्रात खूप कमी बैल झाली ती की जी कडन म्हणजे दहा गाड्या पळताना कडन बैल पळणारी, म्हणून जे ज्या त्याची जी प्रशं म्हणजे प्रशंसा करण्याचं कारणच असं आहे की बैल पब्लिकचा ठाम, म्हणून त्या बैलाचं जास्त कौतुक अजून मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
आता बैल किती दादा तुमच्याकडे?
बैल आमच्या दावणीला तर एक आठ नऊ बैल असतील आता. अजून बाहेर कुठे मित्राकडे कुठे ठेवलेली अजून ती वेगळीच, पण एक आठ नऊ बैल तर आहेतच.
आणि अ, याला तीन फेऱ्याला पाळणार आहे?
तीन फेऱ्याला पळणारे एक आत्ता एक दोन दोन बैल चांगले आहेत ते, बाकीचे आहेत मग काय यात्रेसाठी पळवायचे काय, म्हणजे मग दोन नंबरमध्ये पळते गाडी, पण ज्या एक नंबरमध्ये पळण्यामध्ये दोन एक दोन बैल आहेत सध्या आमच्याकडे.
हम्म. हम्म. सनी भाऊ पण आहे आपल्यासोबत, सनी भाऊशी बोलूया. असू द्या, असू द्या. अ, भाऊ काय सांगाल, कसं वाटलं नेमकं हे सांगा पहिले. मराठवाड्यात आले तुम्ही.
नाही, मराठवाड्यात येऊन म्हणजे आपला सातारा जिल्हा आणि मराठवाडा काही वेगळा आहे असं काही म्हणजे वाटण झालं आहे.
हां
सांगली जिल्हा जे आपल्यासारखी माणसं, माळं प्रेमळ वातावरण.
हां हां. आता आम्हाला जशी सवय लागली तशी तुम्हाला सवय लागली.
हं. आता आम्हाला पण अशी सवय, आम्ही वारंवार सारखं इकडेच येतोय.
हां. पण काय अ, कसं येणं केलं आज?
सहज आपलं आलो होतो इथं.
मी सांगतो कसं येणं केलं म्हणण्यापेक्षा ना, त्याचे आणि आमचे आणि आमचा जो ग्रुप आहे त्यांचे बरेच दिवस चर्चा व्हायची की आपण मनोहर भावांच्या तिकडे जाऊ, लखनच्या तिकडे जाऊ, लखनच्या गोट्यावर जाऊ, आणि कधी योगच येत नव्हता.
हां.
आणि आज आम्ही वेळ काढला सर्वांनी आणि यो योग आणला तो की असं, आणि आज आम्ही इथं आलोय थोडक्यात असं.
बर. नक्कीच अ, मित्रांनो, अ, भाऊंशी पण बोलू, कारण अ, किती भेट आहे भाऊ?
भावना द्या.
मनोहर भाऊ आहे आपल्यासोबत. भाऊ किती भेट आहे?
मी सेटला आधी मैदानामध्ये बऱ्याच वेळेस पाहत होतो, पण एक वेळेस आधी आधी भेट झाली होती, एकमेकाला बोललो आम्ही.
दुसरीच. बर. हम्म, हम्म.
आज चांगला दिवस निघाला मला वाटतं. आज आम्हाला कल्पना मिळाली की इकडं सेट या एरियामध्ये आलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आलेले मग सनी आम्ही संपर्क केला त्याला, नाही बाबा तुम्ही आता गोठ्यात आले पाहिजे आमच्याकडं. आणि त्यांना.
आता इथं अ, सर्जेराव भाऊ पण आहे आणि आल्याबरोबर भाऊंनी पण एक अ, विचार मांडला की बाबा तुमच्यामुळं आम्हाला लाईव्ह बघायला मिळतं. दादा, ही कॉन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला? अ, बाकीचे बाकीचे स्पॉन्सर भरपूर होता, पण त्याच अ, गोष्टीला स्पॉन्सर होण्याचं कारण?
हा हो हो तुम्हाला सांगतो, दोन हजार चोवीसचं ज्यावेळेला मैदान होतं ना, म्हणजे मैदान व्हायच्या अगोदर आणि दोन हजार चोवीसच्या मैदान म्हणजे आता पंचवीसचं झालं, तर दोन हजार चोवीसच्या मैदानाला काय व्हायचं, आम्ही बाहेरच्या देशात असल्यामुळे आम्ही कंटिन्यू लाईव्ह बघतो लाईव्ह बघतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग लाईव्ह बघताना काय व्हायचं, ते त्यांचं लाईव्ह तुटायचं.
बर.
लाईव्ह तुटलं की समजा एखादा सेमी पळतोय की मग मध्येच दोन सेमी गेलं, मग हे बघताना मग तो मजा निघून जायची.
हम्म.
आणि त्यावेळेला मी पेडगावच्या मैदानात गेलो आणि आमचे मित्र सुनील मोरे बुवा वगैरे जे त्यांना बोललो, अरे यार काय तर करू ह्याच्यावरती की जेणेकरून हे लाईव्ह तुटलं नाही पाहिजे, सर्वांना बघायला भेटेल. आता मनोहर भावांच्या भाव मोठ्या भावाने बंधूंनी उप उल्लेख केला की तुमच्यामुळे भेट बघायला भेटलं, तर खरं तर माझ्यामुळे नाही, त्याच्या त्या म्हणजे आपण तो जो प्रयोग केला तेच म्हणजे डिशचा काय ते छत्रीचा, आणि त्याच्यामुळे सर्वांनाच बघायला भेटते, मला भेटते, भावना जसं भेटलं तसं मला पण भेटते.
हां, हां. बरोबर.
आणि आणि मग नंतर मग तिथून सुरुवात झाला आणि मग तिथून आता बऱ्यापैकी लगभग साठ सत्तर टक्के मैदानावरती तर आता ते डिश बसवलं जातोय आणि लाईव्ह कंप्लीट चाललं जाते आता.
बर.
आता एक अ, शेवट जाता जाता, कारण की सगळीच मुलाखत घ्यायची म्हटलं मित्रांनो, तो गोठा लखनचा आहे, दादा गोठ्यावरती आहे. आ, दादांची मुलाखत आपण स्पेशली दादांच्या गोठ्यावरती जाऊन घेऊ. तर जाता जाता अ, एक सांगा की आता नुकतीच मागे अ, मोठ्या शेटनी जी खरेदी केली देवाची, तर अ, देवाचा आता मध्यंतरी काहीतरी आजारी होता, आता कधी पळताना दिसणार?
हां हां हो. देवा एक दिसला आहे का, म्हणजे आता कसं आताचं जे मैदान येईल की नऊ दहा तारखेचं किंवा बारा तारखेचं, त्या मैदानामध्ये नक्कीच देवा पळताना दिसेल.
हम्म, हम्म. बरोबर, नक्कीच अ, शेठ धन्यवाद तुम्हाला. आणि वेळात वेळात वेळ काढून तुम्ही अ, मनोहर भाऊला असो किंवा लखनला किंवा मला आज आमच्या चॅनलसाठी पण आणि प्रेक्षकांना पण आज कुठेतरी भाऊ बघायला मिळतील.
आभारी आहे.
चांगली मुलाखत झाली, धन्यवाद.
Thank you.